घ्या, मी सुरेश मोरे टिळकीकर, बळीराजा यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आज 27 जुलै 2025 रोजी आपणास घेऊन आलो आहे नांदेड कामठा येथील लागण म्हशीच्या बाजारमध्ये. दादा, किती आहेत म्हशी आपल्याकडे?
पाच म्हशी.
पाच म्हशी, सगळ्या जापर आणि मुरामध्ये. एक जापर आणि दोन तीन चार मुरा आहेत. किती महिन्याची?
3.5 महिन्याची आहे.
3.5 महिन्याची. काय किंमत ठेवली हिची?
80,000.
80,000 रुपये. दूध आहे का हिला चालू?
दूध आहे, एक टाइम 4 लिटर.
4 लिटर एक टाइम दूध आहे. 80,000 रुपये सांगा. सोबत वासरू?
वासरू पोटात आहे.
बर, नाही सोबतच नाही की पहिल्या वेताचं.
नाही, खाली नाही.
बर बर. कोणत्या जातीत मोडते? मुरामध्ये?
मुर्रा मुर्रा.
बर, चाल. किती दाताला आली काय?
सहा सहा दात आहे.
सहा दात वगार आहे, बघून घ्या. हिची काय सांगितले?
याचे 75,000.
75,000. ही किती महिन्यात लागलेली आहे?
3.5 महिने.
3.5 महिने. दूध?
दूध आहे 2-2 लिटर.
2-2 लिटर एक टाइम आहे?
नाही, दोन्ही टाइम.
बर, हे किती वेळ असेल?
आता दुसऱ्याने येते.
दुसऱ्या नाही. कोण्या याच्यात येते? गिर निम जाफरमध्ये येते काय?
नाही ना, जाफरीमध्ये आहे.
बर बर, जाफरमध्ये येते. हिचं सांगा दादा.
ती 5 महिन्याची आहे.
5 महिन्याची. काय किंमत ठेवली?
85,000.
85,000. किती वेळ? दुसऱ्या वेताना असेल का लागलेली?
हो, दुसरा दुसरा.
दूध आहे का हिला?
नाही, दूध नाही त्याला.
बर बर, दूध नाही. किती महिन्यात लागलेली?
5.
5 महिन्याची. हिची काय सांगितली किंमत?
ही बी 6 महिन्याची आहे ती.
6 महिन्यात लागली. दूध आहे हिला?
नाही, दूध नाही.
बर बर. हिची काय सांगितली किंमत?
65,000.
65,000 रुपये सांगायले. बघून घ्या मित्रांनो या म्हशीची किंमत. किती यानं असेल दादा हे? तिसऱ्यानं असेल. ही पलीकडली ते दुसऱ्यानं.
ती दुसरी आहे.
काय किंमत ठेवली? 70,000 रुपये किंमत ठेवली. बघून घ्या पाठीमागून लागलेल्या म्हशी संपूर्ण यांच्या. ही जापर तुमचीच आहे का? बर बर. बघून घ्या, सोडून दाखवायला म्हशीचा जोडा गिराईक.
हो रे.
बघून घ्या पाठीमागून सगळ्या म्हशी. मोबाईल नंबर सांगा भैया, मोबाईल नंबर सांगा.
8600 57 7884.
8600 57 7884. कोण्या नावानं दावण आहे दादा?
नवीन यादव, हिंगोली.
नवीन यादव हिंगोली यांची दावण आहे. बघून ह्यांनी नंबर दिला. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होतील की?
हो, काय हरकत नाही, कमी
तुमच्याकडे वर्षभर लागलेल्याच म्हशी असतात.
12 महिने भेटतात.
बर बर, चालते चालते, ठीक आहे.
हिंगोलीला आल्या तरी भेटतात म्हशी.
बर बर, हिंगोली. आणि कोणते कोणते बाजार करता?
हिंगोली, नांदेड.
ये समोर येतो. बघून घ्या मित्रांनो, 5-5 महिन्याच्या लागलेल्या दोन म्हशी आता.
तिला दूध आहे दोन्ही टाइम.
तिला दोन्ही टाइम दूध आहे, वासराची गरज नाही. हा, टोपल्यावर आहे का दूध?
वासराची गरज नाही, फक्त हा, टोपले.
कोणती जात मोडते?
ही मुर्रा म्हैसाणा.
मुरा म्हैसाणामध्ये आहे मित्रांनो. काय किंमत ठेवली हिची?
हिची किंमत 75,000.
75,000 रुपये ठेवली.
द्या घ्यायची कसं होय? किती आहे? दोन टाईम दूध आहे. किती आहे दूध?
दूध आहे दोन दोन दोन्ही टाइम.
2-2 लिटर दूध आहे. किती दिवसात घ्या आपण म्हणजे?
500 वरी आहे.
5च्या वर आहे. तपासून दिले. 75,000 किंमत सांगायला. तिचं काय सांगितले?
70.
तिचे 70. हिला दूध नाही?
नाही दूध.
किती दिवसाची गाभणी आहे?
हिने 5 महिन्याची.
5 महिन्याची गाभणी आहे. बर, तपासून देणार?
हो, 5 महिन्याची गाभण तपासून देणार.
बर बर. किमतीत कमी रमी होईल की चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला?
हा, कमी रमी होते. ठीक आहे.
मोबाईल नंबर सांगा.
97 65 86 91 32.
97 65 86 91 32.
एक नंबर क्वालिटीचा हात माल.
बर
दूधवाल्याच्या म्हशी आता 5-5, 6-6 लिटर दूध दिलेल्या आता म्हशी.
बर बर, चालते. कमी रमी करून देणार?
हो, देणार.
मित्रांनो, ह्या दावणीला तीन म्हशी लागलेल्या आहेत जाफरमध्ये. दादा, हे किती महिन्यात लागलेली आहे? 4 महिन्याची. काय किंमत सांगितली? 31. हिला दूध आहे का? किती आहे दूध? बर बर. दूध चालू असलेली, 4 महिन्यात लागलेली, 1,30,000 रुपये सांगाले. जाफरमध्ये आहे. दादा, ही किती महिन्याची आहे?
4-4 महिन्याच्या.
4-4 महिन्याच्या तीन आहेत. हिची काय किंमत सांगितली?
1.25 लाख.
1.25 लाख रुपये सांगितले. दूध आहे हिला आता दोन्ही टाइम, एक टाइम?
6 लिटर आहे.
सहा, दोन टाइमचं 6 लिटर, 3-3 लिटर दूध चालू आहे. हे वगार कोणतीची आहे तिची?
वगारीची.
काय किंमत सांगितली तिची?
140.
1,40,000. दोन्ही टाइम दूध आहे हिला?
8 लिटर दूध आहे.
8 लिटर दूध आहे दोन्ही टाइमचं. सोबत व पारडी सुद्धा आहे, बघून घ्या. तिन्ही जातवान जाफरमध्ये आहेत मित्रांनो. तिची 1.40 म्हणल्या काय? मोबाईल नंबर सांगा.
70 30 13 28 62.
70 30 13 28 62. कुठली आहे दावण भैया?
परभणी.
परभणी दावण आहे. कोण्या नावानं ओळखली जाते?
खंडोबा बाजार.
नाही नाही, तुमचं नाव दावणीचं.
याची दावण आहे अमर सेठ.
अमर शेठच्या दावणीच्या म्हशी आहेत मित्रांनो, बघून घ्या तीन म्हशी. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर किमतीत कमी रमी होईल की? बघून घ्या पाठीमागून म्हशी. हिला दूध आहे मित्रांनो.
काटने का नहीं ना वो माल 5 महीने
1,40,000.
ओरिजिनल भैंस है ये जाके भैंस आगे खेत कहाँ मिलेंगी 70 गुण 65 को मेरे को नहीं मिली।
बघून घ्या मित्रांनो, पाठीमागून म्हशीला दूध आहे. सोबत कासाला वगार पण आहे हिला. तिचंही बघून घ्या कासाला वगैरे पाठीमागून म्हशी. बघून घ्या मित्रांनो, नांदेड बाजारमध्ये परभणीच्या अमर खानची दावण आलेली आहे. सर्व यांच्याकडे लागलेल्या म्हशी असतात. जवळपास 4.5-5 महिन्यापासून ते 7 महिन्यापर्यंत लागलेल्या म्हशी आहेत. आज 10 म्हशी आहेत यांच्याकडे. बघून घ्या, पूर्ण मोठ्या क्वालिटीमध्ये जाफर असतात. बघून घ्या, सर्व म्हशी पाठीमागून समोरून दाखवतो.
फटकून 3 घंटे लगा ना भैंस बनने को. ये भैंस आएगा इसकी जरा
बघून घ्या मित्रांनो, पूर्ण जाफर गिर जाफरमध्ये आहेत म्हशी.
भैंसा कैसे बन रहे ये अंदर ले बेटे मुन्ना
बघून घ्या पाठीमागून म्हशी. 5 महिन्यापासून ते 4.5-5 महिन्यापासून ते 7 महिन्यापर्यंतच्या गाभण लागलेल्या म्हशी पूर्ण अमर खानच्या दावणीला परभणीकरांच्या असतात. बघून घ्या, काय म्हशीला दूध सुद्धा चालू आहे तर एक एक टाइम मध्ये.
हाँ तो और पैसे देखना हिसाब मारना तो
बघून घ्या, संपूर्ण मोठ्या मापात छोट्या मापात सगळ्या मिक्स मध्ये म्हशी आता.
40 30 कितने हो रहे 70।
बघून घ्या मित्रांनो, अमर खानचे दावण आपण पूर्ण दाखवलेले आहे पाठीमागून समोरून म्हशी. दादा, किती महिन्यापासून किती महिन्यापर्यंत गाभण्या?
7 महिन्यापासून तर 5 महिन्यापर्यंत.
म्हणजे 4.5 महिन्यापासून 7 महिन्यापर्यंत गाभण. काय रेंज आहे कमीत कमी आणि जास्त?
घेतलं तसे लाखाचे, 80चे, 90चे, जसे घेतलं तसे.
80 हजारापासून लाख रुपयापर्यंत किमतीच्या सर्व म्हशीमध्ये आहेत. याची काय गॅरंटी तपासून दिली जाईल ना?
तपासून पूर्ण गॅरंटी त्यांची, तपासून सडा फोडून.
बर बर, मोबाईल नंबर सांगा.
99 23 37 73 52 52.
99 23 37 73 52. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाल्यास कमी रमी करून देणार.
20 बिंदास कमी करू.
बर बर, चालेल. मित्रांनो, नांदेड बाजारमध्ये आपण वाखारीकरांच्या दावणीला आल्या. बबनराव वाखारीकर यांच्या सर्व ह्यांच्याकडे लागलेल्या म्हशी. दाजी, किती आहेत म्हशी? 8 म्हशी सगळ्या लागलेल्या आहेत.
तपासून आता काही दुधाच्या आत
बर बर बर, बघून घ्या मुरामध्ये आणि जाफर आहे हाता वाटाले.
आहे ना, जाफर आहे, ते कडाला एक जाफर आहे.
जाफर मुरा आणि दोन्ही. ही किती महिन्यात लागलेली आहे मुरा?
4 महिन्याची.
4 महिन्याची लागलेली. काय किंमत ठेवली?
तिचे 85.
85. सोबत वासरू आहे?
नाही नाही, वासरू नाही, दूध चालू होतील 2.5-2.5.
दूध आहे 2.5-2.5 लिटर. टोपल्यावर दूध, टोपल्यावर 2.5-2.5 लिटर दूध चालू आहे.
हा,
4 महिन्याची 85,000 रुपये सांगालेत. ही त्याची
ही 4-4.5 महिन्याची.
4-4.5 महिन्याची. हिला वासरू आहे?
वासरू नाही किलो.
किती आहे दूध हिला?
हिला दूध नाही, आटलेली आहे सध्या आता.
दूध नाही. किती आहे हिची किंमत?
हिचे 85.
85. या जाफरचे
हे जाफर 6.5 महिन्याची गाभण आहे.
काय किंमत सांगितली?
हिचे 90.
90,000. किती यांना असली म्हैस?
हे दुसरं पोटातलं 6 दात आहे.
बर बर, 6 दात आहे, अजून जुटलेलं नाही.
हा,
90,000 रुपये किंमत सांगाले. हिचं सांगा मुराचं.
हिचे 75.
75,000. किती महिन्याचे आहे?
4.5.
4.5 महिन्यात. दूध आहे तिला?
हे चालेल. हा, दूध 6 लिटर दूध दिला.
दूध आहे, दूध आहे.
पाठीमागे दाखव म्हैस थोडं एकदा. 6 लिटर दूध दाखवा एकदा पाठीमागे.
साडे तिकडे जाऊ द्या.
झालं काल दाखवा तिची 4.5 महिन्याची गाभण, 2 टाइमचं 6 लिटर दूध. कास बघा.
बघून घ्या, कास वगैरे हिचा. 2 टाइम दूध आहे.
हा, ही 4 महिन्याची, हिला दूध नाही.
बर, चल.
हिचे 72,000 रुपये.
हिला दूध 72,000 रुपये. हिचे जाफर
4 महिन्यात जाफर, हिला दूध दोन्ही टाइम 2.5-2.5 आहे.
हा 75,000 सांगायचे.
हिचे 75 सांगायचे.
बघून घ्या, 2 टाइम दूध आहे. किती होतं ना ही?
हे तिसऱ्यानं हे इनारी होती, एक 8-10 दिवस बाकी आहे तिचे. यायला दिली 55,000 रुपयाला.
काय किंमत ठेवली? 55ला दिली. ती पलीकडची
हा, हे ते पलीकडची 3-3 लिटर दूध आहे तिला, वासुरी सोबत आहे, 6 लिटर दूध आहे तिला.
हा गाभण आहे ती.
नाही, गाभण नाही.
बर, चॅनलच्या माध्यमातून गिरे
चॅनलच्या माध्यमातून आल्यावर 100% त्याला कमी रमी करून देऊ आपण, काय अडचण.
कमी रमी करून देणार. मोबाईल नंबर सांगा.
9763 303126.
9763 303126. ठीक आहे. पाखारी करायच्या म्हशी पाठीमागून लागलेल्या म्हशीची पूर्ण दावण असते यांच्याकडे, बघून घ्या. दूध चालू असलेली म्हैस आहे लागलेली 6 महिन्याची असून ही पण बघा, हिला दूध चालू आहे. बघून घ्या मित्रांनो, लागलेली म्हैस किती महिन्यात लागलेली आहे?
5 महिने.
5 महिन्याची. बघून घ्या. मुरामध्ये येते काय? किती आहे दूध हिला?
दूध एकच टाइम आहे बाबा.
बर, काय किंमत ठेवली?
त्याचे 85.
बर, कासाला काय आहे वगार?
वगार मागा गो बदली तर.
बघून घ्या, यांच्या दावणीला एक पारडी देखील आहे मुरामध्ये आणि एक गिरजापूरमध्ये पारडी आहे मित्रांनो. बघून घ्या, ही म्हैस लागलेली आहे सोबतीच्या वगार. ए मोबाईल नंबर सांगा.
9623 92 86 95 95.
9623 92 86. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर कमी रमी होतील की. हे या जाफरचे काय सांगितले गिरचे? 48,000 रुपये सांगाले. गिर जाफरमध्ये वगार आहे मित्रांनो, बघून घ्या. बिलकुल प्युअर टोपलीमध्ये असलेली वगार आहे. किती महिन्यात लागलेली आहे?
5-6 महिन्याचे आहे, 5 5.5 महिन्याचे आहे.
6 महिन्याचे, 5 महिन्यात. दूध वगैरे आहे?
दूध वगैरे काही नाही.
बरं बरं. काय किंमत ठेवली?
किंमत तिची 75.
75,000 ठेवली. 5 महिन्याची लागलेली आहे. किती दुसऱ्या तिसऱ्या वेतन असेल काय लागलेली?
ही 8 महिन्याची आहे. दुसऱ्या नाही, दुसऱ्या नाही.
ही 8 महिन्याची लागलेली. हिची काय किंमत ठेवली?
ही 8 महिन्याची लागलेली आहे. हिचे 75.
75,000 ठेवली. बघून घ्या, 8 महिन्याची लागलेली म्हैस आहे मित्रांनो. सांगा मोबाईल नंबर.
96 57 88 29 36.
96 57 88 29 36. पाठीमागून म्हशी बघून घ्या, दोन्ही लागलेल्या म्हशी त्यांच्या दावणीला. चॅनलच्या माध्यमातून गिरायकाला तर जमून देल की. ठीक आहे.